मी सर्वप्रथम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधरांना मोहोळ सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब यांचा आभार मानतो की सोलापूरकरांची जी अनेक वर्षाची मागणी होती की सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू झाली पाहिजे आज त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने वीजीएफ फंडिंगसाठी मान्यता दिली आहे त्यामुळं दीर्घकाळ टिकणारी विमानसेवा सुरू होण्याबाबतचा मार्ग आज अखेर मोकळा झालेला आहे आजच्या मंत्रिमंडळामध्ये वीजीएफ साठी जवळपास सतरा कोटी पंच्याण्णव लाख रुपयाची तरतूद महाराष्ट्र सरकारने केलेली आहे स्टार एअरलाइन्स गोडावत साठी ही तरतूद केलेली आहे यातून म्हणून सोलापूर मुंबई असेल सोलापूर पुणे असेल सोलापूर पुणे मुंबई असेल ह्या हवाई मार्गासाठी विमानसेवा लवकरच सुरुवात होण्याचा मार्ग मोकळा झालेला निश्चितच सोलापूरच्या तरुणांना जे अनेक वर्षापासून मागणी होती की सोलापुरात आय टी कंपनी यावे अनेक उद्योजक यावे यासाठी ही विमानसेवा खूप गरजेची होती सोलापूर हे देशातल्या मोठ्या शहराला जोडणं खूप गरजेचं होतं जगभरातनं जे पर लोक पर्यटनाच्या माध्यमातून असतील किंवा व्यवसायासाठी असतील कि सोलापूरला येण्यासाठी ही विमानसेवा अत्यंत महत्वाची आहे आणि शासकीय योजनेच्या मदतीतनं ही मान्यता मिळाल्यामुळं त्याचे दर लोकांना परवडणारे असणार आहेत याचा खूप मोठा परिणाम फायदा सोलापूर पर <सथ> ही विमान सेवा सुरू होईल किमान ऑगस्ट अखेरच्या आत याची तिकीट विक्री किमान सुरू व्हावी अशी आमची अपेक्षा आणि त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करतोय आजच अकोलकोटचे आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी साहेब यांच्याशी देखील बोलणं झालं मुरलीधरांना मोहळ साहेब यांच्याशी बोलणं झालं स्वतः पालकमंत्री याबाबतचा पाठपुरावा करत आहेत आणि किमान आठ ते पंधरा दिवसात याची तिकीट विक्री होण्याचा आम्ही प्रयत्न करतोय